छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सावली पंचायत समिती सावली अंतर्गत येत असलेल्या आणि नेहमी नवीन पी नवीन विषयासाठी चर्चेत असलेली चकपिरंजी ग्रामपंचायतचा गोंधळ भोंगळ कारभार नव्याने परत समोर आलेला आहे. काम पूर्ण करण्याआधीच तब्बल दोन महिन्याआधीच नमुना एकोणवीस नोंद ग्रामपंचायतमधील वेगवेगळ्या बांधकामाच्या कामावर पदाधिकाऱ्यांच्या मित्रपरिवारांना दाखवून बोगस मजूर दाखवणे, एकाच दिवशी एकच मजूर वेगवेगळ्या कामावर दाखवणे, मजूर नोंदवहीत खोट्या सह्या करणे याबाबी पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या चौकशीत आढळल्यानं सरपंच विद्यमान आणि तत्कालीन ग्रामसेवकांनी कामात कसूर केल्यामुळे कारवाई करण्याबाबत अफरातफरीची रक्कम सरपंच आणि ग्रामसेवकांकडून समप्रमाणात वसूल करण्याबाबत कारवाई करण्याचा प्रस्ताव पंचायत समितीकडून जिल्हा परिषदेकडे पाठवण्यात आलाय. या प्रकरणामुळे तालुक्यामध्ये खळबळ माजली आहे. याआधी सुद्धा एक लाख सहाशे रुपये इतकी रक्कम अपहार झाल्याचं समोर आलेलं होतं. रक्कम अपहार आता जवळपास एक लाख सत्तावीस हजार पाचशे तेहतीस रुपये अपहार झाल्याचं चौकशीमध्ये समोर आलेलं आहे. चकपिरंजी ग्रामपंचायत भ्रष्टाचाराला पकडून अनेक विषयांमध्ये चर्चेत आहे, परंतु जिल्हा परिषद चंद्रपूरकडून कोणतीही कारवाई होणार का, अशा पदाधिकाऱ्यांची पाठराखण केली जाणार का, याकडे सर्व ग्रामस्थांचं लक्ष लागलं आहे. चकपिरंजी येथील सामाजिक कार्यकर्ते आणि गावच्या हितासाठी हितासाठी नेहमीच पुढाकार घेणारे प्रफुल्ल निरुडवार यांनी ग्रामपंचायत चकपिरंजी येथे ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न अंतर्गत पदाधिकारी शासनाची फसवणूक करत असल्याची तक्रार केली आहे.
नमस्कार, अ, मी प्रफुल्ल सुरेश निरुडवार, सामाजिक युवा कार्यकर्ता चकपिरंजी. तर अ, आमच्या चकपिरंजी ग्रामपंचायतमध्ये अनेक प्रकारचं भ्रष्टाचार उघडकीस येऊन राहिलेला आहे. मागे पण मी मागे पण मी एक तक्रार दिलेली होती. त्यामध्ये जवळपास तत्कालीन ग्रामसेवक भानाकर मॅडम आणि जे आता सध्या कार्यरत आहेत गणेशजी खोब्रागडे आणि आमच्या गावच्या सरपंच मॅडम उषाताई गेडाम अ, यांनी सदर चौकशीमध्ये कसूर केल्याचं संपन्न झालेलं होतं. त्यामध्ये जवळपास एक लाख सहाशे रुपयाची रक्कम ही अफार झाल्याची विस्तार अधिकारी यांनी चौकशी करून पुढील कारवाईकरिता जिल्हा परिषदला पाठवलेलं होतं. सोबतच आताच लगेच या दोन तीन दिवसामध्ये परत एक चौकशी अहवाल माझ्याकडे आलेला आहे. त्याच्यामध्ये परत तब्बल एक लाख सत्तावीस हजार पाचशे तेहतीस अशी आधीची रक्कम आणि आताची रक्कम मिळून जवळपास सव्वा दोन लाख एवढी रक्कम अफार झालेली आहे. जर जिल्हा परिषद चंद्रपूरकडून जर परत सखोल चौकशी जर आमच्या ग्रामपंचायतीची झाली तर यापेक्षाही जास्त रक्कम या ठिकाणी अफार झाल्याचं आढळू शकते, ही बाब नाकारता येत नाही. आणि जिल्हा परिषद अ, मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांना माझी अशी नम्र विनंती आहे की आपण लवकरात लवकर माननीय अस्मित गुप्ता यांच्या शासन परिपत्रकानुसार सदर रक्कम ही जबाबदार पदाधिकाऱ्यांकडून वसूल करून सरपंचावरती फौजदारी गुन्हा दाखल, सोबतच दोन्ही ग्रामसेवकावरती फौजदारी गुन्हा दाखल आणि सोबतच त्यांना निलंबित करण्यात यावं ही माझी नम्र विनंती आहे. जर असं जर झालं नाही तर मी लवकरच पंचायत समितीसमोर आमरण उपोषण करेल आणि त्याच्यानंतर मला जर काही जर बरं वाईट झालं किंवा माझ्या जीवाला काही हानी झाली तर याला सर्वस्वी जबाबदार हा प्रशासन असेल याची नम्र विनंती घ्यावी. धन्यवाद.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी विशांत लोखंडे, चकपिरंजी.